सध्या सिनेमागृहात मराठी सिनेमांची चर्चा सुरू आहे. गेल्याच आठवड्यात आता थांबायचं नाही आणि गुलकंद हे दोन मोठे सिनेमे प्रदर्शित झाले. त्याचबरोबर बहुचर्चित असा केदार शिंदे दिग्दर्शित झापुक झुपूक हा सिनेमा पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित झाला. या सिनेमाची बरीच चर्चा झाली. मात्र बिग बॉस मराठी पाचचा विजेता असलेल्या सूरज चव्हाणचा झापुक झुपूक हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर दिवसेंदिवस कोसळताना दिसतोय. त्याचबरोबर चित्रपटाबद्दल, सूरज चव्हाणच्या कामाबद्दल नकारात्मक गोष्टी बोलल्या जात आहेत. त्यामुळे सूरज चव्हाण देखील नाराज झालाय. या चित्रपटासंदर्भात सूरजने पॅडी कांबळेसोबत व्हिडिओ कॉलवर केलेली चर्चा तुफान व्हायरल होतीये, ज्यामध्ये पॅडी दादा सूरजला समजावतोय. मात्र या व्हिडिओत नेमकं काय आहे, सूरज आणि paddy दादा यांच्यामध्ये नेमकी काय चर्चा झाली, त्याचबरोबर या दहा दिवसात चित्रपटाने कमाई किती केली हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आईपाशी बसलोय मरे बा आतापाशी.
आज सकाळचं लाईव्ह बघितलं मी केदार सरांचं आणि तुझं.
हम्म. हा.
हे सुरुवातीला सगळ्यांना अं, सहन करावं लागलेलं आहे. तर तू त्याची काळजी करू नकोस बाळा, कळलं का?
हम्म. ते नाही म्हणत मी, माझं काय चुकलंय का एवढंच सांगा मला, काय असं झालंय.
हा. नाही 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 नाही, आपलं काय बोलणाऱ्यांची ना आपण तोंड नाही धरू शकत सूरज, कळलं का?
हा.
काही लोकांना जे शक्य झालेलं नसतं ना, जे केदार सर पण म्हणाले, काही जणांना शक्य झालेलं नाही, त्यांना तो चान्स मिळालेला नाही, तुझ्या नशिबाने हे तुला इथपर्यंत आणलेलं आहे.
हम्म.
तर ते लोक असंच जळत राहणार, बोलत राहणार आणि तुझ्या म, विरुद्ध काहीतरी म, करत राहणार. तर ते आपण एकतर ऐकायचं नाही आणि
ती नाही पॅडी दादा, मी काय म्हणतोय, पिक्चर बघा ना, मग काय बोलायचंय ते बोला, पण माझं अशी काहीच नाही चुकी झाली तर कसं बोलू शकतात ना. आधी पिक्चर बघा, थिएटरमध्ये जा, पिक्चर बघितल्या मला काय बोला, पण पिक्चर नाही बघितला तरच बोलतात, नाव ठेवतात काय.
सिद्धार्थ जाधवला पण या प्रोसेस मधनं गेलाय. सिद्धार्थला पण खूप लोक काही काही बोलायचे, कळलं का?
हा.
म्हणजे इव्हन मला पण कसा दिसतो, केवढासा आहे, हा काय ऍक्टर म्हणून आलाय, असंही झालेलं आहे बऱ्याच लोकांनी.
हा.
म्हणजे आता तोंडाशी आलेल्या भूमिका आमच्या हातनं गेलेल्या आहेत, पण त्याचं वाईट वाटून घ्यायचं नाही. आपण आपल्या गोष्टींसाठी आपण जिद्दी राहायचं आणि ती जिद्द ठेवायची.
हा.
त्यामुळे हे लोक बोलणारे बोलत राहतील आणि ते एका मोमेंटला ते बोलून बोलून कंटाळतील आणि त्यांनी झक मारत त्यांना ऍक्सेप्ट करावं लागेल काही गोष्टी.
हा.
कदाचित येऊन ते लोक तुला सांगतील की यार मित्रा सॉरी, आम्ही तुझ्याबद्दल खूप वाईट पद्धतीनं तुला ट्रोल केलं किंवा आणखीन युट्यूबला आणखीन काही काही गोष्टी तुझ्याबद्दल टाकत होतो, तर आमचं चुकलं, आम्हाला माफ कर, म्हणजे आम्ही असं नाही करायला पाहिजे होतं. असं काही दिवसांनी, हे माझे शब्द लिहून ठेव, हे काही दिवसांनी त्यांचे फोन येतील तुला, कळलं का?
हा.
त्यामुळे हे जे ट्रोलिंग करतायत किंवा तुला जे काय बोलतायत, म्हणजे हे म्हणजे मी आता
मी कधी त्यांना म्हणत नाही की मला तुम्ही असं बोलताय तसं बोलताय. त्यांना मी माझं मानतो की किती बी रोस्ट करा, ट्रोलिंग करा, पण तुम्ही माझं आहे. मी त्यांना कधीच नाव नाही ठेवत, काहीच बोलत नाही, कारण त्यांना मी माझं मानतो ना.
नाही नाही नाही
कारण ती मला जीव देते, माझे माझा जीव आहे. मी बिग बॉस मध्ये होतो तर त्यांचा अख्ख्यांचा सपोर्ट होता ना.
हे हे पहिलं काम आहे तुझं आता पहिलं. आणि सिरियसली एवढं सोपं नसतं. म्हणजे केदार सरांनी तुझ्याकडनं उत्तम काम करून घेतलेलं आहे. ज्या लोकांनी बघितलंय सिनेमा ते लोक खूप उत्तम त्याला रिॲक्शन देत आहेत, छान प्रतिक्रिया देत आहेत. मी सगळ्या रिॲक्शन तुझ्या कमेंट्स पण वाचतोय. तुझं तुझी कर्म चांगली आहेत, तू आतापर्यंत लोकांचं वाईट केलेलं नाहीयेस, त्याच्यामुळे देवाने तुला ही संधी दिलेली आहे. काही लोकांना हे बघवत नाहीये, कळलं का?
हम्म.
पण आपण उत्तम काम केलंय. जे लोक तुला येऊन सांगतायत, त्याच्या रिॲक्शन देत आहेत, त्या लोकांना नक्की आवडलेला आहे सिनेमा. नक्कीच म्हणजे मनापासून कळकळीने सांगेल, न बोलता कुठल्याही गोष्टीबद्दल तुम्ही बोलू नका. बघा, नाही आवडला तर बोला, नक्कीच बोला.
हा.
त्यामुळे लोकांनी बघायला जाणं खूप गरजेचं आहे आणि जातील ते. आता काय केलंय ते तरी बघायला जाऊयात म्हणून बघायला जातील बघ लोक.
हा.
काय केलंय या सूरज चव्हाणनं बघूया तर, म्हणून तर बघायला जातील नक्कीच.
हा.
कायम कायम मला इतकं बरं वाटलं. मी अंकिताशी बोललो आणि माझ्या लेकीशी बोललो.
हा.
एकतर एवढ्या मोठ्या स्क्रीनवर तुम्ही येणं, तुमचं पोस्टर लागणं हे खूप मोठी गोष्ट असते. त्यासाठी तुमची मेहनत तर असते, तू मेहनत तर करतोयस, पण नशिबाचा जो एक टक्का केदार सरांनी सांगितला जो भाग असतो तो खूप महत्वाचा असतो. म्हणजे बुक माय शो सारख्या एवढ्या मोठ्या इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर माझ्या भावाचा, माझ्या पोराचा, सूरज चव्हाणचा असा फोटो लागणं याच्यासाठी केवढं मोठं भाग्य लागतं माहितीये का? हे या लोकांना शक्य झालेलं नाहीये, कळलं? सुरुवातीचे दिवस आहेत ना हे थोडेसे खडतर आहेत, नंतर फक्त आनंद आहे आणि नंतर फक्त जल्लोष आहे. काळजी करू नकोस तू.
हा. तुमचा आशीर्वाद आहे की.
माझा डार्लिंग तू पोरगा आहेस तू माझा, माझा कायम आशीर्वाद आहे तुला.
मग काय.
आता या सिनेमाची चर्चा आणि सिनेमाच्या दहा दिवसांच्या कमाईबद्दल बोलायचं झालं तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की केदार शिंदे यांनी सूरज चव्हाण बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता होताच झापुक झुपूक या सिनेमाची घोषणा केली आणि या सिनेमामध्ये सूरज मुख्य भूमिकेत झळकणार असल्याचं जाहीर केलं. तेव्हापासूनच या सिनेमाची चर्चा सर्वत्र होती आणि सूरज चव्हाणचा हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालेल अशी अपेक्षा देखील होती, मात्र ती खोटी ठरली. हा सिनेमा प्रदर्शित झाल्यानंतर सॅकनिल्क रिपोर्टनुसार पहिले दोन दिवस फक्त दोन लाखांची कमाई या चित्रपटानं केली. त्यानंतर तिसऱ्या दिवशी पंचवीस लाखांची कमाई केली. तेव्हा वाटलेलं हा सिनेमा चालेल, पण तसं झालं नाही. दहाव्या दिवशी झापुक झुपूक सिनेमानं फक्त एक लाखांची कमाई केली असून वर्ल्ड वाईड फक्त एक कोटी सत्तावीस लाख कमावले आहेत. आता या सिनेमाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही हा सिनेमा पाहिलाय का? हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि पाहत रहा महाराष्ट्र टाइम्स मनोरंजन. धन्यवाद.